नमस्ते बालमित्रांनो, मी आज तुम्हाला मराठी भाषाविषयक सामान्य ज्ञान यावर काही प्रश्न विचारणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला विचारणार आहे थोर व्यक्तींची संबोधने. तर सांग बरं अपूर्वा, वल्लभभाई पटेल,
लोक
बाळ गंगाधर टिळक,
लोकमान्य
जवाहरलाल नेहरू,
पंडित केव्हाचाचा
दादाभाई नौरोजी,
पितामह
ज्योतिबा फुले,
महात्मा
रवींद्रनाथ टागोर,
गुरुदेव
सुभाषचंद्र बोस,
नेताजी
मोहनदास करमचंद गांधी,
महात्मा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय
भारतीय भारतीय स्वातंत्र्यवीर
घटनेचे शिल्पकार विनायक दामोदर सावरकर.
स्वातंत्र्यवीर
थोरांच्या महत्त्वाच्या घोषणा पण मी विचारणार आहे. ओके. आराम हराम है,
पंडित जवाहरलाल नेहरू
चले जाओ ही घोषणा कोणी दिली?
महात्मा गांधी
जय जवान जय किसान,
लाल बहादुर शास्त्री
मेरी झाशी नहीं दूंगी,
राणी लक्ष्मीबाई
तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
सुभाषचंद्र बोस लोकमान्य टिळक
जय जवान जय किसान जय विज्ञान.
अटल बिहारी वाजपेयी
व्हेरी गुड. आता मी तुम्हाला राष्ट्रीय प्रतीके विचारणार आहे. राष्ट्रीय फूल,
कमळ
राष्ट्रीय प्राणी,
वाघ
राष्ट्रीय पक्षी,
मोर
राष्ट्रीय ध्वज,
तिरंगा
राष्ट्रगीत,
जनगण
राष्ट्रीय गीत.
वंदे मातरम
रामायण कोणी लिहिलं?
महर्षी वाल्मिकी.
धन्यवाद.